खाम नदी पुनरुज्जीवन प्रकल्पाचा पुढचा भाग, ज्यामध्ये 50 किलोमीटर भागांमध्ये 22 ग्रामपंचायती येतात, त्यांनी सक्रिय सहभाग घ्यावा आणि कालबद्ध कार्यक्रम आखावा असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिलेत. पाहुयात. खाम नदी पुनरुज्जीवन प्रकल्पाचा आढावा आज घेण्यात आलाय. जिल्हा नियोजन सभागृहामध्ये ही बैठक पार पडली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, उपजिल्हाधिकारी प्रभोदय मुळे, स्वच्छ भारत मिशन तथा जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले, रोजगार हमी योजनेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनुपमा नंदनवनकर, इकोसत्व संस्थेच्या नताशा जरीन, गौरी मिराशे, छत्रपती संभाजीनगर, पैठण आणि गंगापूरचे तहसीलदार, गटविकास अधिकारी, कृषी, सामाजिक वनविभाग, सिडको, भूमी अभिलेख आदींसह संबंधित विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच नदी काठावरील 22 गावचे ग्रामसेवक उपस्थित होते. खाम नदी पुनरुज्जीवन प्रकल्पामध्ये ग्रामीण भागातील 50 किलोमीटर लांबीच्या भागामध्ये काम सुरू करण्यात आले आहे. त्यामध्ये 22 ग्रामपंचायतीचा समावेश होतो. हे काम 3 टप्प्यांमध्ये करण्यात येत आहे. त्यात संबंधित गावांमधील घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापन, ज्यात त्या त्या ग्रामपंचायत हद्दीतील कचरा आणि सांडपाणी हे नदीमध्ये न जाऊ देता त्याची विल्हेवाट गावातच लावणे ही कामे करण्यात येतील. दुसऱ्या टप्प्यांमध्ये नदी रुंदीकरण आणि काठांचे अस्तरीकरण आणि तिसऱ्या टप्प्यांमध्ये वृक्षारोपण या पद्धतीने काम करण्यात येत आहे. त्यासाठी ग्रामपंचायतींनी सक्रिय सहभाग घ्यावा, यंत्रणांनी नदीचे सीमांकन करून घ्यावे, निळ्या पूर रेषेची निश्चिती करणे यासारखी कामे करून घ्यावीत. ही कामे कालबद्ध पद्धतीने विहित वेळेवर करावी असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी बैठकीत दिले आहेत. नदीचे शहरांमध्ये चांगले काम झालेले आहे, त्यामुळे ग्रामीण भागातही आपले काम उठून दिसले पाहिजे आणि सर्व 22 ग्रामपंचायतींनी या व्यतिरिक्त माझी वसुंधरा राष्ट्रीय पंचायत अवॉर्ड सारख्या योजनांमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन देखील यावेळी करण्यात आले.